आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात, त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही. आणि हे जे कुटुंब आहे, ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सूर्यवंशी कुटुंबाच्या मागण्या आहेत, त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली, फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे. आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आदरणीय खासदार श्रुत बजरंग बाप्पा सोनावणे.
कैलासवासी संतोष अण्णा देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो. या जन आक्रोश मोर्चामध्ये जमलेल्या जनसमुदायास वंदन करतो. सर्वांना संबोधित करण्यासाठी देशमुखांच्या कुटुंबाला आणि तुम्हाला आम्हाला न्याय मिळण्यासाठी रात्रंदिवस मोर्चामध्ये तब्येत बरी नसताना उपस्थित असणारे आमचे दादा, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ, संतोष अण्णा देशमुख यांचा 9 डिसेंबर रोजी अपहरण करून खून केला गेला. त्या क्षणापासून आजपर्यंत आपण सर्वजण ताकदीनं याचा छडा लावण्यासाठी उभे आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा निघतोय. पहिला मोर्चा रेणापूरमध्ये झाला, दुसरा मोर्चा आमच्या बीडमध्ये झाला, त्याच्यानंतर परभणीत झाला, पुण्यात झाला, पैठणमध्ये झाला, काल जालन्यात झाला आणि आज धाराशिवमध्ये होतोय. महाराष्ट्रातल्या मायबाप सरकारला माझी विनंती आहे, सर्व पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सर्वजण आणि तुमच्या सहित आपण सर्वजण एकाच गोष्टीसाठी झगडतोय की संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे आणि त्याला 302 मध्ये ऍड केला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आपली मागणी.
महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा रास्त अभिमान असला तरी काल बीड जिल्ह्यातल्या पोलिसांना कोर्टाने विचारलं की 24 दिवस तुम्ही काय करत होतात? मग माझ्या या पोलीस यंत्रणा चालवणाऱ्या सर्व सरकारला विनंती आहे की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय? यांचा मर्डर झाला, किडनॅपिंग झालं, त्याला आज किती दिवस उलटलेत ही जर मोजता मोजता तुम्हाला बघत गेलात तर आज जवळपास 35 दिवस या घटनेला झालेले आहेत. 35 दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे 7 आरोपी आहेत, 7 मधला एक सुद्धा फरारी आहे. पोलीस यंत्रणेचं काम खूप चोख आहे असं जरी समजलं गेलं तर यांना पाठीमागं कोण घालतंय? या गुन्हेगारांचे CDR का तपासले जात नाहीत? पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे? या 7 आरोपीला पकडून चालणार नाही, या 7 आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातला पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला 302 मध्ये दाखल केलं पाहिजे, तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला यश आलं असं समजलं जाईल. मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही SIT नेमली, SIT मध्ये 9 लोक घेतले ते बीड जिल्ह्यातले, एकच अधिकारी बाहेरचा आहे. परत एक स्टेटमेंट बघितलं गेलं की 2 अधिकारी काढले, कोण काढले ते आणखी काही दुसरी ऑर्डर मला बघायला मिळाली नाही. पण SIT मध्ये तुम्ही बीड जिल्ह्यामधले जे अधिकारी घेतले ते अधिकारी कोण आहेत? तर या खंडणीखोर जो आरोपी मध्ये बसलाय त्यानंच या पदावर बसले, त्याच्यावरच्या नेत्याच्या साह्यानं ते पदावर बसवलेले हे अधिकारी आहेत. गळ्यात हात टाकतेत, डान्स करतेत, असले अधिकारी यांची चौकशी काय करणार? तर आमचं म्हणणं आहे की या अधिकाऱ्याला त्याच्यातून बाहेर काढा, न्यायालयीन चौकशी केली जाईल म्हणलात, न्यायालयीन चौकशीचं काय? आणखी न्यायालयीन चौकशी काल कुणीतरी एक स्टेटमेंट केलं मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी की तिन्ही चौकशा चालू आहेत. माझ्या बघण्यात माझ्या ऐकण्यात तरी 2च आहेत. न्यायालयीन चौकशी कुठे आहे? न्यायालयीन चौकशी सुद्धा नाही. आणि अण्णा आपण मुख्यमंत्र्याला भेटा गेलात, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यासाठी मी त्यांना विचारलंय. मग आता कधी नेमणार आहेत? सर्व पुरावे नष्ट झाल्यानंतर. तुम्हाला जर उज्ज्वल निकम सारखे ऍडव्होकेट नेमायचे असतील तर अर्जंट नेमा, नाही तर आणखी एक वकील साहेबांचं स्टेटमेंट बघितलं होतं, सतीश माने शिंदे या वकील साहेबांना सुद्धा शासनानं नेमलं पाहिजे, नाही नेमलं तर खासदार या नात्याने मी त्याच्यात त्यांची फीस भरून त्यांना त्याच्यात हजर व्हायला लावेल असा शब्द तुम्हाला मी सर्वांना देतो. नुसती जिम्मेदारी घेऊन कुणाचं भागणार नाही, तर खराच जर तुम्हाला त्याच्या मुळाशी जायचंय तर याच्यातला मास्टर माइंड त्याच्यामध्ये आड झाला पाहिजे. आजच आता आपल्या धाराशिवमध्ये येताना मला कळलं की मोका लावला, तुम्ही मोका लावला चांगलं केलं, पण मोका लावून जो कुणी मुख्य आहे त्याला बाजूला सारायचंय आणि आमचं लक्ष त्याच्यावर मोक्यावर केंद्रित करायचंय असं जर कुणी सरकार मायबापाकडून करत असेल तर ती चुकीचं आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे या मोक्यामध्ये सुद्धा जो मास्टर माइंड नावाचा खंडणीखोर बसलेला आहे जेलमध्ये, त्याला त्याच्यात घेतला पाहिजे. त्याच्या CDR तुमच्याकडे आहेत. पोलीस यंत्रणा सुद्धा, मायबाप पोलीस यंत्रणा, माझी विनंती आहे, पहिल्या क्षणाला 2 आरोपी पकडले गेले, त्या 2 आरोपींनी तुम्ही मोबाईल त्याच्याजवळ सापडले, तुम्ही त्या 2 आरोपीचे मोबाईल कधी कुठे मीडियाला सांगितले नाहीत. त्याच्यात काय म्हणलं गेलं, एके दिवशी मीडियाला बातमी आली की हा अमुक अमुक माणसाला एका नेत्याला वरिष्ठाला फोन गेले गेले, त्याचे जर व्हॉइस सॅम्पल तुम्हाला तपासण्यासाठी 34 दिवस लागत असले तर किती फास्ट यंत्रणा आहे म्हणलं पाहिजे. आम्ही जन आक्रोश मोर्चा काढतोय, एवढ्या ताकदीनं सरकारच्या या यंत्रणेच्या विरुद्ध रोष व्यक्त करतोय, तरी सुद्धा आमच्याकडे आम्हाला बेदखल करण्याचं काम जरी सरकार करत असाल तर शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. मला चिठ्ठी देण्यापेक्षा मी 2च मिनिटं संपवणार आहे. अण्णा काय ऐका ना जरा, काय अडचण येत नाही, जरा ऐका, कारण सरकार तुमचं आहे, सरकार आमचं आहे हा विषय नाही, कोण्या जातीपातीचा विषय नाही, कुठल्या पक्षाचा विषय नाही, हा जनमानसाचा सर्वांचा प्रश्न मिटलेला आहे आणि सर्वांचा प्रश्न मिटवण्यासाठी आपल्याला सर्वांना
रेडी?
येस.
रमी सर्कलवर पहिलं कॅश.
कारण असं आहे, या सर्व गोष्टी करताना या खंडणीखोरावर मागच्या काळातच गुन्हा दाखल झाला, कारण मला हा जिल्हा धाराशिव जिल्हा आम्हाला खेटून आहे आणि माझ्या जिल्ह्याची बॉर्डर तुमच्यापर्यंत आहे. या आमच्या गुन्ह्याचं लोन तुमच्या जिल्ह्यात पण आहे, म्हणून मला काही थोडं विस्तृत सांगावं लागतंय, कारण या जिल्ह्याचं मी पहिली बाईट दिली त्या दिवशी सांगितलं होतं, याचं कनेक्शन धाराशिवची जुळलंय का काही पुण्याची जुळलंय का हे बघा. तसंच झालं. अण्णा तुम्ही आता नावं घेताय लोकांचे, ते लोक सुद्धा धाराशिव मधले आहेत, कुणी पुण्यातले आहेत, मग पुण्यातच हे सर्व आरोपी पकडले जातात. त्याच दिवशी पोलिसांनी जर दखल घेतली असती तर असं झालं नसतं. या पोलीस यंत्रणेनं त्याच दिवशी ज्या दिवशी 28/5/2024 ला गुन्हा नोंद झाला त्यावेळेस पासून काय केलं, एवढंच ना तर या खंडणीखोराला ईडीची नोटीस आली माग, आजपर्यंत ईडीनं काय केलं?
आम्ही तर पहिल्या दिवसापासून संसदेचा असेल, संसदेच्या बाहेर असेल, आम्ही राजरोसपणे ओरडतोय. आम्ही हा विषय आणि हा लढा आमचा पार टोकापर्यंत या मारेकऱ्यांना, या मास्टर माइंडला फाशी झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. शेवटपर्यंत हा लढा आम्ही लढणार आहेत, ही तुम्हाला सर्वांना सांगितलं पाहिजे. मागच्या काळामध्ये याने खंडणीखोर आहेत, याचा गुन्हा आज मोक्याशी निगडीत नाही का, असं जर का पोलीस यंत्रणेला वाटत असेल तर यांना अटक का केली? मग यांना अटक केलेली 14 दिवस तुम्ही पोलीस कस्टडी केली तर यांना याच्यात अटक केली पाहिजे. यांना वाचवण्यासाठी कोण कोण यंत्रणा काम करते ती सुद्धा बघितलं पाहिजे. बऱ्याच काळापासून, बऱ्याच दिवसापासून हा जो आरोपी आहे याची दहशत बीड जिल्ह्यावर आहे. ह्या बीड जिल्ह्यातली दहशत तुमच्या इकडे सुद्धा विंडमिल होत्या परांड्याला वगैरे, तिथं सुद्धा वसुली ह्यांचीच. आमच्या इकडे सुद्धा विंडमिल आष्टीपासून होत्या, तिथंही वसुली ह्यांचीच. फक्त ह्याच्यात काय आहे तर आमच्या संतोषांना देशमुख यांचा बळी गेला. एवढा आमचा चांगला एक सरपंच, एवढा सोजळ असा सरपंच आमचा आमच्यातून गेला, आमच्या कुटुंबातून गेला, त्याचा दुःख आम्हाला आहे. आम्हाला कुठं जातीपातीचं राजकारण करायचं नाही, कुणाचं राजकारण कुण्या पक्षाचं गटाचं करायचं नाही. आम्हाला एका गोष्टीचं मागणी आहे की आमच्या या संतोषांना देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्याचा मास्टर माइंड आहे, त्याला फाशी झाली पाहिजे. त्याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही लढत राहणार, एवढंच तुम्हाला सांगायचंय. आणि आजच नाही तर शेवटच्या टोकापर्यंत चाहे सरकारनं किती वाचवायचा प्रयत्न केला तरी आम्ही सुद्धा असे पुरावे सादर करू की त्याच्यातून तो बाहेर निघणारच नाही. आणि एवढंच नाही तर धाराशिवमध्ये त्याचं काय कनेक्शन हे बी काढू. ईडीला काय काय, अरे 50-50 लोक यादी दिली SP साहेबांना सुद्धा. मी सांगितलं बीडच्या एसपींना, साहेब हे जरा तपासा. जर ही सगळे तपासले ना, कुणा कुणाच्या घरी किती रीती आहे, कुणा कुणाच्या दारात किती राख आहे, ही आमचा जो मर्डर झालाय हा मर्डर कशातून झालाय, त्या खंडणीतून, पैशाच्या वसुलीतून झाला. दररोज एक CR घेतल्याशी झोपतच नव्हता जणू पट्ट्या. खरंय का? ही पब्लिकच म्हणते, मी तर म्हणणं बघा ते गोरगरिबांचा सुद्धा आवाज तेच आहे. एवढे जर खंडणी खोर असल त्याचा त्रास काय आम्हाला माहित आहे. आणि कुणीतरी फोटो दाखवताय, कुणीतरी म्हणतं ह्यांचे फोन आहेत. अरे फोटो दाखवायला सर्वांबरोबर सर्वांनी काम केलंय, सर्वांचे फोटो असतील, फोटोपेक्षा सर्वांच्या चौकशीला सर्वांना बोलवा आणि ज्याचं दूध का दूध और पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या. अरे ज्यांच्या बरोबर सगळं काही खेळ आहे त्यांचं बघा, एखाद्याचा फोटो दाखवून दुसऱ्याचा काय करणार? सुरेश अण्णाचा फोटो, बजरंग सोनवण्याचा फोटो, पवार साहेबाचा फोटो, फडणवीस साहेबाचा फोटो, आणखी काय नोट नेत्यांचे नाव घेतील तेवढ्याचे फोटो. हे बाकीचं जाऊ द्या. मी एकच तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाल्याशिवाय तुम्ही आम्ही कधीही मागे हटायचं नाही. साथ देणार का? हात वर करून सांगा सगळे. धन्यवाद. शिव छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा खूप खूप धन्यवाद.
यानंतर सन्माननीय खासदार श्रुत ओमप्रकाश राजे निंबाळकर.
स्वर्गीय संतोषजी देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथजी सूर्यवंशी ह्या दोन तरुण युवकांच्या हत्या अतिशय निगृतपणे ह्या महाराष्ट्रामध्ये घडल्या. त्या हत्येच्या निषेधार्थ आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं ह्या आक्रोश मोर्चाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, बंधूंनो, माझ्या माता भगिनी, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर बंधूंनो, मी संतोष देशमुखांच्या घरी ज्यावेळेस घटना झाल्याच्या नंतर गेलो, भेटलो, मी बघितलं एक ही ताई आणि तिचा लहान भाऊ. मला माझी स्वतःची आठवण झाली. सोपं नसतंही. आपल्यासाठी आपण आज न्याय मागण्यासाठी येतोय, त्यांना न्याय मिळावा म्हणतोय, पण आपण स्वतः माणसं आहेत, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला मुलगी आहे, आपल्याला मुलगा आहे, त्यांच्यासाठी आपण जगत असतो, त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो. त्या मुलीला, त्या मुलाला वडिलाचा आधार असतो. नुसतं वडील आहेत म्हटलं तरी त्याचं 100 हातीचं बळ त्या लेकराच्या अंगात असते. त्या वडिलाला वाटत असतंय की मी माझ्या मुलाचा सांभाळ करीन, मोठं करीन. ज्या क्षणाला त्यांना अक्षरशः जीवघेणी मारहाण होत होती, ज्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता, तेव्हा त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असत्या. आला नसेल का विचार माझ्या लेकराकडे कोण बघल म्हणून, माझ्या पाठीमागं कोण त्यांचं रक्षण करील, माझ्या पाठीमागं कोण त्यांना शिकवल. आणि मला विचारायचंय की आज आपलं लेकरू नुसतं पायरीहून जर पडलं तर आपलं काळीज चिरतंय. मला सांगा, ह्या दोन लेकरांना त्यांचे वडील आज त्यांच्या सोबत नाहीत आणि ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली हे बघितल्याच्या नंतर माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला ह्या गोष्टीचा राग येतोय का नाही हो? ह्या गोष्टीची चीड येते का नाही? ह्या गोष्टीचा संताप येतो का नाही? आज अशा पद्धतीच्या वृत्तीला, अशा पद्धतीच्या लोकांना मला वाटतंय तातडीनं कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
त्यांना फाशीपेक्षा दुसरे शिक्षा कुठले असूच शकत नाही. अशी माणसं त्या ठिकाणी ह्या माणसाच्या समाज व्यवस्थेत राहायला जगायला लायक नाहीत. मला वाटतं त्यांना तातडीनं त्या ठिकाणी फासावर लटकवण्याचं काम हे सरकारचं आहे. आज संतोष देशमुखांचं सांगायचं की त्यांचे वडील या ठिकाणी आपल्या प्रेस्टीज हॉटेलवर मॅनेजर म्हणून त्यांनी काम बघितलंय. बार्शीला हे कुटुंब राहत होतं. त्यांचा आजोळ मसाजोगचा आहे. तिन्ही जिल्ह्याशी त्यांचा संबंध आहे. त्याच्यामुळे तुमची आमची सगळ्याची अधिकची जबाबदारी आहे की जोपर्यंत याच्यातल्या दोषींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण धाराशिवकर मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हे वचन आम्ही तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं देतो. आज सोमनाथ सूर्यवंशीचा सुद्धा आपण बघितलं असेल, रामलिंग मुदगड निलंगा तालुक्यात मूळचे रहिवासी आहे ती. पोट भरण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी परभणीला गेले. जिथं जाईल तिथं दगड फोडायचे, काम करायचं, कष्ट करायचं आणि हे कष्ट केल्याच्या नंतर शिक्षण घ्यायचं. बांधवानो, कायद्याच्या शिक्षणाचं पदव्युत्तर शिक्षण हा मुलगा त्या ठिकाणी घेत होता. साधी एनसीची केस सुद्धा ह्या मुलावर दाखल नाही सोमनाथ सूर्यवंशीवर. असं असताना परभणीत दंगल होते आणि त्या दंगलीमध्ये आरोपी हुडकण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन केलं जातंय आणि ह्या निरपराध मुलाला त्या ठिकाणी उचललं जातंय. ते सांगतंय माझी परीक्षा आहे उद्या, मला जाऊ द्या, मी परीक्षा झाल्यावर येतो तुमच्याकडं. बांधवानो, त्याला त्या ठिकाणी पोलीस कोठडीत नेलं जातंय आणि तिथं त्याचा मृत्यू होतोय, तिथं त्याची हत्या होती. मला वाटतं ह्या आणि ती हत्या झाल्यानंतर अजून एक साधा FIR सुद्धा कुणावर दाखल होत नसल तर नेमकं न्याय मागायचा कुणाकडं? या दोन घटना आहेत आणि या दोन्ही घटनेतले जे कोणी दोषी असतील त्यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी ही फार मोठी आहे. आज न्यायाच्या बाबतीत बोलत असताना अण्णा माझी विनंती आहे, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की 3 जून 2006 ला माझ्या वडिलांची कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली. आज जवळपास 4, 10, 14 आणि ही 4, 18 वर्ष संपलेत. 18 वर्ष संपलेत. अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टातच आहे, अजून ट्रायल कोर्टात आहे. माझी आपल्याला विनंती आहे की खरंच ह्या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असेल, या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर माझी विनंती आहे अण्णा की फास्ट ट्रॅक कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला जावा आणि वर्ष 2 वर्षात त्याचा निकाल लावून त्या ठिकाणी आरोपींना फासावर चढवायची कारवाई त्या ठिकाणी व्हावी. यांना आज कुठल्याही समाजातल्या माणसाची हत्या झाली की त्याला जातीचा रंग दिला जातोय. काय कारण आहे बाबा?
अण्णा, ही जात नसती, ही वृत्ती असती. काय वृत्ती सांगती? मी पदावर आलो, मी आमदार झालो, मी मंत्री झालो, माझ्या पक्षाचं सरकार तिथं आलं, एक टर्म दोन टर्म गेल्याच्या नंतर त्या माणसाला मस्ती चढती, त्यांना वाटतंय सगळं आपल्या हातात आहे. असे दोन खून केले, तीन खून केले, आम्ही पचवू शकतो. त्या माणसाला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स येते आणि मग अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी समोर येतात. बस अण्णा, मला सांगायचंय की हा आत्मविश्वास जो माणूस जे शासन त्या ठिकाणी देतंय, मला वाटतं ह्या वृत्तीचा न्यायनाट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ही जी वृत्ती आहे ती कुठल्या का समाजात असताना ती वृत्ती त्याच ठिकाणी ठेचून ह्या माणसाच्या सामाजिक व्यवस्थेतनं त्या ठिकाणी संपवून टाकणं मला वाटतंय लोकशाहीची आणि शासनाची जबाबदारी आहे. शासन तर निश्चितपणे त्या ठिकाणी कारवाई करेल, पण एक माणूस म्हणून त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं, त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशानं निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी पाठीशी उभा राहू, हे वचन सुद्धा मी देशमुख कुटुंबीय आणि सूर्यवंशी कुटुंबीय या दोघांनाही देतो. बरचसं बोलायचंय बांधवानो, पण एक मात्र आहे अण्णा, सामान्य माणसं
लिखा था उन पेपर्स में? जानने के लिए डाउनलोड कीजिए पॉकेट FM और सुनिए कहानी एक लड़की को देखा तो।
आगे की कहानी जानने के लिए अभी पॉकेट FM app download करें और सुने एक लड़की को देखा तो।
त्या कर्माची फळ परमेश्वर त्याला भोगायला लावल्याशिवाय हिथून सुट्टी देत नाही, नाही, नाहीच. ती कधीच कोणाला मिळत नाही. आणि म्हणून म्हणतोय, अशी कृत्य करत असताना माणसानं स्वतःच्या कर्माला लाजावं की बाबा हे जे करतोय ह्याचा तळतळाट, त्याच्या लेकराबाळाचा तळतळाट हे आपल्याला कुठल्या आपल्या पुढच्या कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी सुखानं जगू देणार नाही, ह्याचा विचार मला वाटते माणसानं कुठेतरी करणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे तो नैसर्गिक न्याय तर निश्चित देव देईलच, पण त्याच्या आधी सरकारकडनं न्याय घेण्याच्या उद्देशानं आम्ही सगळेजण ताकदीनं आपल्या पाठीशी राहू. आज मला बजरंग बाप्पाचं सुद्धा अभिनंदन करायचंय की ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस त्यांनी मानवाधिकार आयोगाकडे त्या ठिकाणी तक्रार केली होती, कारण अतिशय अमानुष घटना आहे. इतक्या नीच पद्धतीने त्या ठिकाणी एखाद्या माणसाचा खून जर करत असतील माणसं, तर अण्णा मला वाटतंय तुमच्या सुद्धा मागणीला त्या ठिकाणी यश आलंय. मानवाधिकार आयोगानं त्या ठिकाणी एक वेगळा गुन्हा या प्रकरणात नोंदवला आहे. नुसतं गुन्हे नोंदवून केस केली, दाखल केली, प्रोसेस चालू आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख न जाता त्यांना तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टापुढं हा खटला घेण्यात यावा, हे दोन्ही खटले घेण्यात यावे आणि त्या ठिकाणी ह्या कुटुंबाला जर खरा न्याय द्यायचा असेल तर त्यातले जे आरोपी आहेत त्यांना ज्या दिवशी फासावर लटकवलं जाईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने या कुटुंबाला न्याय दिल्याचं समाधान तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण एक जीवानं एका ताकदीनं कटिबद्ध होऊन या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी राहू, एवढंच वचन आजच्या मोर्चाच्या निमित्तानं देतो. धन्यवाद.
आता निरोपाच्या चिठ्ठ्या खिशात आणि मंचावर पाचारण करतोय सन्माननीय सुरेश अण्णा धस यांना.
संतोष देशमुख, स्वर्गीय संतोष देशमुख, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या जो अंत झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी जी बैठक, ही सभा आयोजित केलेली आहे त्याचे प्रमुख आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील, दोन्ही खासदार, जवळपास माझ्यासह 4-5 आमदार, आमचे दीपक भाऊ, भीम आर्मी, त्याच्यानंतर आमचे मित्र चंद्रकांतजी हंडोरे साहेबांची पार्टी या ठिकाणी आहे, इतरही संघटना, धायगुडे साहेब, सर्वजण बोललेत. मी अधिक बोलून वेळ घेणार नाही, दादांची थोडीशी तब्येत खराब आहे, परंतु येताना आत्ता मी भूम पारडी फाटा या मार्गाने आलो. राजुरी कोलेची म्हणून एक गाव आहे जामखेड तालुक्यामध्ये, तर माझी गाडी पुढं होती, माझ्या 1-2 गाड्या पाठीमागं होत्या. समोरून एक चुकीच्या पद्धतीने गाडी घेऊन आलता आणि कुत्री इकडं राहिली आणि कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं. तर कुत्र्याचं पिल्लू मध्ये आल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरनी एकदम राईट साईडला गाडी मारली, ज्या राईट साईडला मारायला नको होती त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या टायर खाली आलं. तर ज्यावेळेस ही ॲक्शन होत होती त्यावेळेस मी पुढं, माझा ड्रायव्हर आणि पाठीमागे 4 जण बसलो होतो. पुण्याची 2 मुलं होती आणि माझ्याबरोबर असणारी 2 मुलं होती. आम्ही 6च्या 6 जण एकाच वेळेस म्हणलो आई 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 असं गपकन म्हणलो, आई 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 गेलं रे, कुत्र्याचं पिल्लू गेलं. कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती. आमच्या संतोषला कोणत्या पद्धतीने मारलं हो तुम्ही? सलग 4 तास याचना करतोय तो, विनंती करतोय, बाबा हो मी तुमचे नाव कोणाला सांगणार नाही, मला मारू नका रे, मला मारू नका, ए मला पाणी पाजा. पाणी पाजा म्हणल्यावर ह्यांनी दुसरं काहीतरी पाजलं हो, ज्याचा उल्लेख मी करू शकत नाही, इथं माझ्या माय मावल्या बसलेल्या आहे. आणि धाय मोकलून रडत होता माणूस, त्याचे व्हिडिओ कॅसेट काढलेत आणि दुसऱ्यांना दाखवले, बघा याला आम्ही कसं मारतोय. आणि तिकडून आका सांगत होता, बहुत अच्छे मार रहे और मारो. अरे कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी मानसिकता होती, तुम्ही आमचा संतोष 100 तोंडात मारून चौकात मारून माघारी पाठवायचा ना. ते म्हणले होते, यातला एक प्रतीक घुले नावाचा कोणीतरी आरोपी म्हणला होता, माझ्या 2 तोंडात संतोषने मारल्यात, त्याच्या अगोदर संतोषच्या तोंडात मारली. तो म्हणाला होता याचे कपडे काढून केजमध्ये हिंडवीन, मान्य होतं. त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केजमधून त्याची धिंड काढायला पाहिजे होती, पण ह्या पद्धतीने मारायला नको होतं. आम्ही धिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो. तुमच्या मनगटात जोर जास्त आलाय, तुमच्याकडे पैसा जास्त झालाय, तुम्हाला माज आलाय पैशाचा. आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बरं का, आणि शांत चित्ताने सहन केला असता, पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला. सोमनाथच्या बाबतीतही तेच घडलंय. त्यातल्या एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय, पण सोमनाथच्या घरच्या लोकांची मागणी आहे तो रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिसमध्ये सुद्धा तो राहिला नाही पाहिजे, ही त्यांची डिमांड आहे. अरे संतोषचा हसू बघा ना, हे पाठीमागचा फोटो बघा, सोमनाथचा बघा, BL LLBच्या थर्ड इयरला हे लेकरू होतं. हा मुलगा, याचा हसरा चेहरा बघा. याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं का हो हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून? कुणाला तरी धोकेदायक हा माणूस होऊ शकतो का? माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला, कुणीतरी उठून मला सांगा ना हो, याचा.